यापुढे मिटकरींनी परत त्याचं थोबाड चालवलं, मिटकरीला कपडे काढून मारणार.
त्याला फक्त मी सांगतो की तू माझ्या शर्टाचं वरचं बटन उघडायला ये, त्याची जी तिरपी झालेली मान आहे ना, मानीचा मणका, तो सरळ दिशेत चालेल.
नमस्कार. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते amol mitkari आणि मनसे कार्यकर्त्यांमधील वाद संपता संपत नाहीये. आता मनसे नेते अमोल मिटकरींवर आणखी आक्रमक झालेत. अजित पवार चोरलेल्या पक्षाचे अध्यक्ष आहेत. दुसऱ्या तिसऱ्या फळीतील नेत्यांनी पातळी सोडून टीका केल्यास कानाखाली आवाज निघेल. अमोल मिटकरींनी पुन्हा थोबाड चालवलं तर कपडे काढून मारणार असा इशारा मनसे नेते अमय खोपकर यांनी दिला होता.
अमोल मिटकरीची लायकी काय आहे? कोण amol mitkari? घासलेट चोर आहे तो. लायकी आहे त्याची राजसभेत बोलायची? पातळी सोडून टीका नाही करायची, मग कानाखाली आवाजच निघेल.
त्यानंतर आता मिटकरी यांनी देखील प्रत्युत्तर दिलंय. हात तर लावून दाखवा, तिरपी झालेली मान सरळच करतो असा खोचक प्रतिवार amol mitkari यांनी केलाय.
असा कुठला तरी एखाद्या तुकार गल्लीतला बेवडा तो माझ्या कपडे काढायची भाषा करतो, त्याला फक्त मी सांगतो की तू माझ्या शर्टाचं वरचं बटन उघडायला ये, त्याची जी तिरपी झालेली मान आहे ना, मानीचा मणका, तो सरळ दिशेत चालेल. कधी कधी तो मला घासलेट चोर म्हणतो, काय म्हणतो, त्यांनी त्याच्या बापाने पाहिला का मला घासलेट चोरताना? तो कोणाकोणाची चोरून दारू पितो हे ते त्यांच्या राज ठाकरे साहेबांना माहीत आहे. तो कपडे फाडायची भाषा करत असेल तर माझ्या सवे लढाया वाघास बोलवारे, कुत्र्यास फाडण्याचा माझा स्वभाव नाही.